संदर्भात आपल्यासोबत माजी आमदार प्रकाश गजभिये आहेत. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. तेही दिवसभर यात होते. काय सांगाल तुम्ही दिवसभरात जे काही बघितलं, काय घडामोडी?
आज आपण त्या ठिकाणी दिवसभर या आंदोलन स्थळी होतो. दीक्षाभूमी हे तुम्हा सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि खऱ्या अर्थाने आज जो प्रकार झाला निश्चितच असा व्हायला नको होता, कारण हे शांततेचं स्थळ आहे. या ठिकाणी शांती प्रस्थापित होण्याकरता तथागताचे विचार आपण आत्मसात केले म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे. आज आंदोलन उग्र झाल्यामुळे परंतु ते लोकांच्या भावना हे झाल्या होती की माझ्या दीक्षाभूमीवर कोणी अतिक्रमण करते काय, माझ्या दीक्षाभूमी कोणी ही जागा कोणी घेऊन घेईल काय, अशा लोकांमध्ये भीती निर्माण झाली होती. परंतु मग त्या चर्चेअंती सगळ्या आंबेडकरी जनता एकत्र झाली आणि मग त्याच्यामध्ये विचारविनिमय होऊन समितीने त्या ठिकाणी आपला होकार कळवला की आम्ही काम बंद केलं म्हणून. तसं त्यांनी पत्र पण तयार केलं. आणि
नक्कीच, पण आंदोलकांचं असं म्हणणं आहे की फक्त स्थगिती नको, काम पूर्णपणे बंद झालं पाहिजे आणि जे कामं आतापर्यंत केलं आहे ते तोडून त्यामध्ये जसं अगोदर मैदान होतं तसंच आंदोलकांचं म्हणणं.
आता आपल्याला माहीत आहे की अगोदरच पूर्ण देशातून नाही तर जगातून लोक येतात, जागा कमी पडते. ही दीक्षाभूमीची जागा खूप कमी आहे, तिथे पार्किंग करायला नको होती. आमची मागणी आहे, माझी मागणी आहे बरेच दिवसापासून की या ठिकाणी लाखो लोक येतात तर त्या ठिकाणी ती जागा कमी पडते, तर बाजूची ते ICRची जी जमीन आहे ती जमीन आम्हाला देण्यात यावी, म्हणजे दीक्षाभूमीच्या नावाने ती करण्यात यावी अशी मागणी आहे. आज या ठिकाणी विरोधी पक्षनेते माननीय विजय वडेट्टीवार साहेब पण आले, मी त्यांच्याशी पण चर्चा केली. ICRचे जे अधिकारी आहे मी त्यांच्याशी चर्चा केली, NBSSचे जे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा केली. ती जमीन आम्हाला द्या, जे ॲक्च्युली ती अगोदरच दीक्षाभूमीला द्यायला पाहिजे होती, जागा कमी पडते दीक्षाभूमीला. तर ते त्यांच्याशी ते म्हणाले की उद्या सातबारा त्या ठिकाणी देणार आहे आणि तो उद्या विधानसभेमध्ये माननीय जयंत पाटील साहेबांनी पण हा प्रश्न विचारला, माननीय आदित्य ठाकरे साहेबांनी पण आज प्रश्न विचारला. मला सुद्धा जय महाराष्ट्रातून 3दा फोन आले, पण आम्ही त्या ठिकाणी लोकांना त्यांच्या म्हणजे समस्या जाणून घेत होतो. तर उद्या त्याच्यावरती पुन्हा चर्चा आहे. ती जमीन जर आम्हाला मिळाली तर निश्चितच हा जो प्रश्न आहे तो सुटू शकतो, पण ती जमीन दीक्षाभूमीच्या नावी झाली पाहिजे याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. आणि उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणची जी पार्किंग व्यवस्था आहे ते होणार नाही हे निश्चित झालेलं आहे.
नक्कीच.
त्या ठिकाणी सदनामध्ये पण त्याच्यावर होकार त्या ठिकाणी सरकारने दिलेला आहे. आता पार्लमेंट सुरू आहे, विधानभवनाचं कामकाज सुरू आहे, तर दोन्ही सभागृहामध्ये चर्चा होऊन ती 4.5 एकर जमीन जर दिली तर हा प्रॉब्लेम सुटू शकतो आणि लाखो बौद्ध अनुयायांना त्या ठिकाणी न्याय मिळू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. पण आजच्या आंदोलनकर्त्यांना मी सॅल्यूट करेल की त्यांनी आज फार मोठं आंदोलन या निमित्ताने केलं. माझ्या महिला भगिनी त्या ठिकाणी आल्या, माझ्या स्त्री म्हणजे पुरुष बांधव संपूर्ण त्या ठिकाणी युवकांचे आले आणि म्हणून आम्ही हां ठीक आहे. तर त्या ठिकाणी आपण लोकांनी जे हे केलं ते त्याच्यामध्ये आपण हे म्हणजे सॅल्यूट करावं लागेल ना. आजचं या आंदोलन शांततेनं राहावं, कोणी त्या ठिकाणी आता हे करू नये अशी माझी अपील आहे.
नक्कीच जे आंदोलन जे करण्यात आलं होतं त्यानंतर जे आहे ही जागा जी दीक्षाभूमीची ती कमी पडत असल्यामुळे अधिक जागाची मागणी जी आहे ही करण्यात येत आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.